मी देवेंद्र फडणवीसांना धन्यवाद देतो. त्यांनी विरोधी पक्षात जायचं म्हणजे विरोधी पक्षाचे लोक ज्या भागात ज्या बाजूला बसतात तिकडे जाण्याची भावना व्यक्त केली, परंतु दोन हजार एकोणतीस पर्यंत ते आम्हाला जमणार नाही आणि म्हणून त्याचा एकच अर्थ होतो की दोन हजार एकोणतीस पर्यंत आपल्या तुम्ही ह्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर उद्धव साहेबांनी बसावं आणि आप आम्ही आपोआपच विरोधी पक्षाच्या बाकावर जाऊन बसू असा त्याचा अर्थ आहे.
अद्याप विरोधी पक्ष अद्याप विरोधी पक्ष पद दिले नाही.
आता मुख्यमंत्री शिवसेनेला मुख्यमंत्रीपद द्यायला तयार झाले Devendra Fadnavis, त्यामुळं विरोधी पक्ष नेतेपद दिलं नाही तरी हरकत नाही, मुख्यमंत्रीपद दिलं की आम्ही समाधानी आहोत. मी देवेंद्र फडणवीसांना धन्यवाद देतो. त्यांनी विरोधी पक्षात जायचं म्हणजे विरोधी पक्षाचे लोक ज्या भागात ज्या बाजूला बसतात तिकडे जाण्याची भावना व्यक्त केली, परंतु दोन हजार एकोणतीस पर्यंत ते आम्हाला जमणार नाही आणि म्हणून त्याचा एकच अर्थ होतो की दोन हजार एकोणतीस पर्यंत आपल्या तुम्ही ह्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर उद्धव साहेबांनी बसावं आणि आप आम्ही आपोआपच विरोधी पक्षाच्या बाकावर जाऊन बसू असा त्याचा अर्थ आहे.
अद्याप विरोधी पक्ष अद्याप विरोधी पक्ष पद दिले नाही.
आता मुख्यमंत्री शिवसेनेला मुख्यमंत्रीपद द्यायला तयार झाले Devendra Fadnavis, त्यामुळं विरोधी पक्ष नेतेपद दिलं नाही तरी हरकत नाही, मुख्यमंत्रीपद दिलं की आम्ही समाधानी आहोत.